नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्माङ्गरागाय महेश्वराय.
नित्याय शुद्धाय दिगम्बराय.
नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जागा, उधाणू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता उठून जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पायाखाली लाख येडा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावणी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, अस्मनीच बळ धाव.
या चिकण मातीच्या मूर्ती तयार करण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. खरं सांगायचं तर मुलामधील कलागुणांना कलागुणांना वाव देण्याचा हा एक स्तुत्य असा उपक्रम आहे आणि याद्वारे मुलामधील सुप्त गुणांना वाव द्यायला मदत होते. या चिकण मातीच्या मूर्ती करताना मुलांनी एकमेकांची मदत घेतली आणि आपल्या बुद्धी कौशल्याचा वापर करून चांगल्या सुबक अशा कलाकृती तयार केलेल्या आहेत. हे यातील प्रत्येक मूल हे कौतुकास पात्र आहे. यामध्ये त्यांना आमच्या आमचे शिक्षक श्री उमेश कोटकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी या वेगवेगळ्या गणेश मूर्ती तयार केलेल्या आहेत. त्याबद्दल या सर्व मुलांचं मी आमच्या हायस्कूलच्या वतीनं अभिनंदन करतो. मला विश्वास आहे पुढे जाऊन ही मुलं नक्कीच चांगले कलाकार म्हणून उदयास येतील.